उद्योजकांना त्रास देणारे कोणत्याही पक्षाचे असले तरी पोलिसांनी कोणतीही तडजोड न करता त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई करा, असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना दिलाय. चिखली येथील पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन तसेच पुणे पोलीस अधीक्षक कार्यालय भूमिपूजन आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विकास प्रकल्पांच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते.
आणि हे एसपींनी लक्षात घेतलं पाहिजे. या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते आहे. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे.